दिवाळे गावाच्या धर्तीवर आता शहाबाज गाव देखील कात टाकणार आहे. शहाबाज या नावासमोर स्मार्ट विलेज हे नाव लवकरच लागणार आहे. शहाबाज गावातील गावदेवी जत्रेच्या निमित्ताने आमदार मंदा म्हात्रे यांनी देवीचे दर्शन घेतले. यावेळी नागरिकांनी गावच्या विकासाच्या दृष्टीने आमदार मंदा म्हात्रे यांच्याजवळ समाज मंदिर, मच्छी मार्केट आणि इतर सामाजिक हितांच्या सोयींची मागणी केली. यावेळी मंदा म्हात्रे यांनी आमदार निधीतून या गावाचा विकास करणार असल्याचं सांगितलं.
ग्रामदेवताचं इथे आणि सत्यनारायणची पूजा आणि यात्रा असते. आमच्या गावागावामध्ये जवळजवळ हा एक महिना यात्रेचा असतो आणि या ग्रामस्थांनी, आमचे बुवा आहेत, नारायण बुवा, सगळं ग्रामस्थ यांनी मला बोलवलेलं आणि त्यांची मागणी आहे की इथे फिश मार्केट नाही, समाज मंदिर नाही, इथं कुठलीच सुविधा नाही आहे. तर या मंडळाच्या सगळ्या मुलांनी, पाटील वगैरे यांनी सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात कल्पेश कुमार असतील, सगळे लोक, हे ग्रामस्थ. तर त्यांना मी सांगितलं, जितका पण निधी लागेल तुम्हाला, 50 लागो किंवा 1 कोटी लागो, सगळ्या सुविधा तुम्हाला मी मिळवून देईन आणि सोमवारी येणार आहेत. त्याचबरोबर मी वॉर्ड अधिकारी आणि इंजिनियरला बोलवून इथला प्लॅन तयार करून इथली जागा कशी कशी मिळते ती बघून त्यांना फिश मार्केट आणि समाज मंदिर, टॉयलेट, बाथरूम, किचन, ओटा, म्हणजे देवीचं, ग्रामस्थाचं ज्या ज्यावेळी या समाज मंदिरामध्ये एखादं लग्न कार्य, जेवण वगैरे होईल, अशा पद्धतीने या ग्रामस्थांना त्याचा फायदा होईल, सुशोभीकरण होईल आणि त्या फायद्यातून हे मंदिर चालेल, अशा पद्धतीने या ग्रामस्थांची मागणी आणि ती मी निश्चित पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
आमदार मंदा म्हात्रे यांनी जसं दिवाळे गावाला स्मार्ट विलेज बनवलं, तसंच शहाबाज गाव देखील स्मार्ट विलेज बनवण्यासाठी भरघोस निधी देणार असल्याने ग्रामस्थांनी मंदा म्हात्रे यांचे आभार मानलेत.
आज गावदेवी माता जत्रा उत्सव जो मोठ्या उत्साहानं साजरा या ठिकाणी होत असतो. आमच्या स्थानिक आमदार मंदाताई यांचं या ठिकाणी आगमन होत असता दिलेला शब्द तो ताई पूर्णपणे पाळतात आणि ज्या कामाची दिलेली ती हमी तो 100% काम करतात. आणि ताईंची एक असं वस्तुस्थिती आहे की ताईंना ज्या पद्धतीनं काम करायचं असतं तर सर्वांनी एकत्रित येत असता. ताई आता सांगतात त्या पद्धतीने काम करून जर घेतलं तर तुमच्या आमच्या नागरिकांच्या सर्व भल्यासाठी ते चांगलं आहे आणि ते करायला पाहिजे आणि करून घेतलं तर एकत्रित येऊन आपण ते करावं असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण खूप चांगला असा हा सोहळा आहे जो आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहे ते गावदेवी माता जत्रा उत्सवाच्या निमित्तानं. तसंच आमच्या स्थानिक आमदार कार्यसम्राट आहेत, फार जबरदस्त ताईंचं एक व्यक्तिमत्व आहे. ताईने जसं दिवाळ्याचं जसं ज्या पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे आणि स्मार्ट सिटी बनवून दिवाळा आज ज्या पद्धतीनं आज लोकांना दिसतो आहे, समजतो आहे, तसंच ताईंच्या या निधीतून आपल्यालासुद्धा भरघोस या ठिकाणी निधी देण्याचं ताईंनी या ठिकाणी आज कबूल केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं सुखसोयीनुसार सर्व नागरिकांना या ठिकाणी त्या पद्धतीचा लाभ घेता येईल आणि तो त्याला पद्धतीचं घेत असता चांगल्या पद्धतीनं काम करत असता ताईंनी फार मोठ्यात मोठा निधी देण्याचा या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा शब्द दिलेला आहे. या ठिकाणी मी आज सांगू शकतो.